श्री शिवाय नमस्तुभ्यम. कसे आहात सर्व? तुमचंही असं होतं का, नवरा बोलला आज मी काहीतरी बनवणार आहे खायला आणि तुम्हाला फार टेन्शन येतं, कारण की जो होणारा पसारा आहे तो तुम्हालाच आवरायला लागणार आहे, त्याच्यामध्ये तो काहीच हेल्प नाही करणार आहे. आणि पसारा जो एक भांडे निघणार आहे तिथे हा दोन तीन भांडे काढून ठेवणार आहे. असं काही विषय नाही. आज त्याच त्याला पनीर बिर्याणी खायची होती आणि बिर्याणी तर तोच खूप छान बनवतो. तर त्याने मला फोन करून ऑफिसवरून सांगून ठेवलं होतं, एवढं एवढं सगळं कापून कुपून काय काय लागतं ते ठेव, तांदूळ भिजत टाक. मी सगळी तयारी करून ठेवली होती, पण माझं ऑफिसचंही काम चालू होतं, त्याच्या नादामध्ये पनीर कापायचं मी विसरून गेले. तो घरी आल्यानंतर त्याने लगेचच फ्रेश होऊन पनीर कापायला घेतलं आणि एका बाउलमध्ये ते सगळं ॲड केलं. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ आणि धना पावडर टाकून छान ते मॅरिनेट केलं आणि पंधरा मिनटा वीस मिनटासाठी रेस्टला ठेवून दिलं. त्यानंतर तवा चांगला तापला, त्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल टाकलं आणि तेलही चांगलं कडकडून तापलं. त्यानंतर जे क्यूब आपण करून घेतले होते पनीरचे त्याने ते टाकले आणि मस्त ते होऊन दिले शॅलो फ्राय. आणि थोड्या थोड्या वेळाने तो पलटत होता आणि माझंही काम चालू होतं, त्याच्यामुळे मलाही कंटिन्यू तिथे थांबता येत नव्हतं. तर त्या नादामध्ये भातचं शूट करायचं राहून गेलं. एका साईडला राईस बॉईल करायला ठेवून दिला होता आणि तो बॉईल होत होता आणि त्याने बरिस्ता करायला घेतला. जो उभा बारीक चिरलेला कांदा आहे तो त्या तेलामध्ये ॲड केला आणि छान बरिस्ता बनवून घेतला. आणि एका साईडला भातही होत होता. बरिस्ताकडे खूप लक्ष द्यावं लागतं, एक दोन सेकंदाचा फरक आणि बरिस्ता सगळा जळून जातो. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, तेलात जिरं हिंग छान टाकलं आणि त्यानंतर खडे मसाले ॲड केले. लगेचच उभी चिरलेली हिरवी मिरची त्याने टाकली. त्यानंतर त्याच्यात कांदा ॲड केला आणि छान परतून घेतला. गोल्डन ब्राऊन रंग आल्यावर नंतर कांद्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले, लगेचच मीठ टाकलं आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्टही टाकली आणि परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, त्याच्यानंतर चिकन मसाला, जिरा पावडर, धना पावडर हे सगळं घातलं आणि छान मिक्स करून घेतलं आणि कलर यायपर्यंत, तेल सुटेपर्यंत सगळं भाजून घेतलं. त्यानंतर त्याच्यात दही टाकलं, तीही क्लिप मिस होऊन गेली, असो काही विषय नाही. त्यानंतर ती चांगलं थ शिजल्यानंतर, तेल सोडल्यानंतर मसाल्याने त्याच्यामध्ये पनीरचे क्यूब ॲड केले आणि छान वाफवून घेतलं, म्हणजे सगळा मसाला पनीरला लागून जाईल. शेजारी पार्किंग आहे, त्याच्यामुळे खूपच आवाज येतो गाड्यांचा. त्यानंतर पनीर झालं आणि त्यानं त्या त्याच्यामध्ये त्याने कसुरी मेथी क्रश करून टाकली आणि पुन्हा एक दोन मिनिट परतून दिलं आणि अर्धा जो मसाला आहे तो छान काढून घेतला.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये राईस ॲड केला आणि छान मिक्स करून घेतला. त्यानंतर त्याने त्याच्यावर कोथिंबीर घातली, जो बरिस्ता केला आहे तोही घातला आणि त्याच्यानंतर त्याने पुन्हा पनीर जे आहे जे साईडला काढून ठेवलं होतं ते ॲड केलं. त्यानंतर त्याने पुन्हा भात ॲड केला. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर कोथिंबीर घातली, चिकन मसाला घातला आणि बरिस्ता घातला आणि त्यानंतर त्याने तव्यावर दम देण्यासाठी ठेवून दिला आणि कडेकडेने कढईच्या पाणी सोडलं म्हणजे खाली राईस जळणार नाही. आणि त्यानंतर झाकण ठेवून पंधरा मिनटासाठी दम देण्यासाठी सोडून दिला. आणि पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी बिर्याणी, एक एक दाणा मोकळा आणि एकदम सुंदर, कुठलाही कलर न वापरता एकदम सुंदर अशी बिर्याणी तयार झाली. चवीला अप्रतिम होती, बघून तोंडाला पाणी येतंय. तुम्हीही नक्की करून बघा पनीर बिर्याणी. चिकन बिर्याणी मी विसरून जाल, इतकी सुंदर अशी पनीर बिर्याणी लागली. आणि मस्त रायत्यासोबत एन्जॉय केली पनीर बिर्याणी कामच लॉग आउट झाल्यानंतर माझ्या. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you.